नमस्कार मंडळी, मी Nandini suraj या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा दिवस आनंदात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर मी आता घेतले शेपुची भाजी करायला. तर तुम्हाला मी माझ्या पद्धतीची भाजी करून दाखवते. तुम्ही तुमच्या पद्धतीची भाजी मला कमेंट करून लिंक पाठवू शकता, मी पण बघते. चला तर मग भाजी करायला सुरुवात करूयात. पहिल्यांदा गॅस पेटवू,
अंजी खातात कोणी सांग म्हणजे ते तेवढंच सांग मला, अंजी खातात.
नंतर त्यामध्ये टाकायचं तेल. शेपूच्या भाजीमध्ये थोडंसं जास्त तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये हा ठेचलेला लसूण टाकायचा थोडा. नंतर हिरव्या मिरच्या थोडं परतून घ्यायचं. नंतर हा कांदा टाकायचा. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा, कांदा लालसर होईपर्यंत असा परतून घ्यायचा. आता लालसर होतच आलाय. 3 ते 4 मिनिटं लागतात लालसर व्हायला. लालसर झाला की त्यामध्ये हळद टाकून घेऊ. आणि अर्धा चमचा हळद टाकायची. तुमची भाजी जास्त असेल तर तुम्ही जास्ती टाकू शकता. नंतर परतून घेऊ. नंतर त्यामध्ये टाकायची ही भिजवलेली डाळ. तुम्ही मुगाची डाळ पण ॲड करू शकता.
नंतर परतून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व एकजीव व्हायला पाहिजे. डाळ थोडी तेलामध्ये भाजायला पाहिजे, म्हणजे भाजीला पण टेस्ट येते. आमच्या चंदगड भागामध्ये तर अशी भाजी करतात, तुमच्याकडे कशी भाजी करतात ते तुम्ही मला नक्की सांगा. डाळ थोडी तेलामध्ये परतली की त्यामध्ये मीठ ॲड करायचं. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करा, तुम्हाला जितकं हवं तितकं. आम्हाला थोडं जास्तच मीठ लागतं म्हणून मी एक चमचा पूर्ण भरून मीठ टाकले. आता त्यामध्ये ही चिरलेली शेपुची भाजी ॲड करायची अशी. अशा प्रकारे. त्यावरती झाकण ठेवायचं. गॅस थोडासा स्लो करायचा आणि एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेऊ. 5 मिनिटं वाफ काढून झाले. आता थोडं परतून घ्यायचं.
किती झालं ग?
अशी
25 किती टाकलं?
शेपुची भाजी किंवा मेथीची भाजी यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर भाजीची टेस्ट अजिबात राहत नाही त्याला. सुकीच अशी भाजी करायची, छान लागते. अशी सर्व हलवून घ्यायचं. खूप मस्त झाली भाजी. सर्व एकत्रित करून घ्यायचं आणि आणखी थोडा वेळ झाकण ठेवून आणि 5-7 मिनिटं असंच शिजवून घेऊ भाजीला.
माझ्या पोरात जीवाची ग.
आता भाजी चेक करू शिजले का.
माझ्या पोरात का मारली
थोडं परतून घ्यायचं. शेपुची भाजी शिजायला जास्त टाइम लागत नाही, पण थोडं वाफ काढून घेतला ना, मग असं मंद आचेवरती घेतला ना, मग भाजीला पण एकदम मस्त टेस्ट येते. आपली भाजी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. बघा आपली भाजी झाली आहे रेडी. कशी झाली नक्की सांगा. हॅलो नमस्कार. तर मी फ्लिपकार्टवरून हा केक बेकिंग सेट मागवला आहे, तर तुम्हाला मी दाखवते. आणि हा सेट मागवण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय कारण आहे, तर माझं लहान बाळ आहे, तर मी डेली घरातच असते ना, कुठे बाहेर जायला भेटत नाही. मग पहिल्यांदा मी जॉब करत होते, पण सध्या लहान बाळ असल्यामुळे कुठे जायला भेटत नाही. मग घरात बसून तर काय करणार, म्हणून हा सेट मागवला आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की ज्या स्त्रिया घरात हाऊसवाईफ आहेत किंवा ज्यांचं लहान बाळ आहे किंवा ज्या दिवसभर फक्त घरातली कामं करून म्हणजे बाकीचा टाईम कुठे इन्व्हेस्ट करायचा हे त्यांना माहीत नाही, तर अशा स्त्रियांना माझं असं म्हणणं आहे की त्यांनी पण असं साईड बिझनेस म्हणा किंवा आपल्या नवऱ्याला किंवा कुटुंबाला एक मदत म्हणून असा छोटासा व्यवसाय करू शकता. तर मी पण cake कुठे शिकलेली नाही किंवा मला बनवता पण येत नाही, पण हा सेट मी याच्यासाठी मागवला की शिकावं, काहीतरी करावं आणि आपल्या कुटुंबाला आणि नवऱ्याला थोडं मदत करावं यासाठी. तर मी तुम्हाला या सेटमध्ये काय काय आलं हे मटेरियल तुम्हाला मी दाखवते. तर बघा यामध्ये काय काय आलंय. हे बॉक्समध्ये आपण पहिल्यांदा बघू काय आहे.
तर बघा, यामध्ये आहे बीटर, स्कारलेट कंपनीचा बीटर आहे, छान आहे. आणि त्याच्यासोबत हे ब्लेड पण आलेत, 3 ब्लेड आहेत. हा आहे बीटर. नेक्स्ट दाखवते. हे आहे स्पून, 4 स्पून आलेत. परत हे आहेत नोझल्स, नोझल्स टोटल 10 आहेत आणि एक मोठा नोझल, अशा 11 नोझल आहेत. हे पण चांगले वाटतायत तरी, आता वापरूनच तुम्हाला मी सांगते. आणि हे आहे रोटेटिंग टेबल, हे आहे रोटेटिंग टेबल, मस्त आहे. आता वापरूनच कळेल कसं आहे ते. आणि हे आहे स्क्रॅपर, हे आहे पॉलिथीन बॅग्स, हा आहे ब्रश, याच्यामध्ये 2 ब्रश आहेत. आणि हे आहे काय तर त्याच्यामध्ये डिझाईन करायला केकवरती. आणि हे 3 स्पून आहेत आणि हे 4 छोटे छोटे स्पून आहेत. आणि हे आहेत डिझायनर स्क्रॅपर, हे 3 आहेत. आणि परत यामध्ये काय बघू, यामध्ये आहेत केकची भांडी, 3 आहेत. एक हार्ट शेपचं तुम्हाला मी दाखवते, एक हार्ट शेपचा आहे, एक राऊंड cake करायला छोटा आणि एक स्क्वेअर cake करायला मोठा. छान आहेत भांडी पण छान आहेत. तुम्हाला मी सगळं यूज करून दाखवेन.
आणि cake बनवून पण दाखवेन. आणि तुम्हाला मी जे म्हटलं ते तुम्हाला पटलं असेल किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि तुम्हाला हा केक सेट आवडला काय ते पण सांगा, कसा आलाय. सोनू काय तलुलेस आहे, काय तलुलेस आहे तू? सोनू तू पिल्लू तू माझं, हो पिल्लू तू,
श्रीपत श्रीपत. श्री श्री ए श्री.
काय ते? अगं माझं गोला का ग. नंतर बाळासोबत थोडं खेळायला म्हणून बसले तर बघा कसा बोलायला लागलाय चायनीज मध्ये. ओ बाई, बोलो बाल काय करले, बाल काय काय करताय, बाल बाल काय करताय सांग सांग जरासं. ओजो बोलो चोबलो चोबलो.
लता वाढतो लता वाढतो
काय ते काय ते काय ते
लता वाढतो. अगं आली नको लई हलवायचं.
बाबू काय शाना झालाय काय म्हणी लई, म्हणी शाना झालाय नी लई.
काय करतली
होय
लाईट बी मारत नाही, काय नाही, काय तर चालत बाळा.
म्हणी काय शाना झालाय म्हणी नी. खेळलोय काय, आई खेळलोय काय? हे काय हे काय हे काय हे काय हे काय सांग. बाबाला बाबाला तर बाबा मागे बघ मागे, बाबाला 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 तो बघ बाबाला. हो ग हो ग, काय ते काय ते काय ते काय ते? तो बाबाला हाक मार हाक मार, बाबा हाक मार, बाबा हाक मार. मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.